समीक्षाताई welcome, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. First like done, thank you समीक्षाताई. गजानन दादा welcome, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. हाय गजानन दादा, कसे आहेत तुम्ही? तब्येत बरी आहे का तुमची? समीक्षाताई, मनीषाताई नमस्कार. नमस्कार नमस्कार समीक्षाताई. चहा झाला का तुमचा? गजानन दादा कसे आहेत तुम्ही? तब्येत बरी आहे का तुमची? समीक्षाताई झाला चहा वगैरे तुमचा? बोला सगळ्यांनी. फेस लाईव्ह नाही घेते मी, अशी लाईव्ह चालू आहे माझी सध्या. बरी आहे तब्येत. अच्छा, चहा वगैरे झाला तुमचा दादा? चहा झाला, नाश नाश्ता तर नाही होत ना तुमचा? काय चालू आहे गजानन दादा? पाऊस आहे का मग तुमच्याकडे?
बरी आहे तब्येत. ओके. सीसीवरून सगळ्यांनी खाली या, कमेंट करा सगळ्यांनी. खाली या, कमेंट करा. सीसीवरून खाली या, कमेंट करा सगळ्यांनी. आणि स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये माझ्या. खाली या सगळ्यांनी, खाली या, कमेंट करा. वरती बसू नका. कमेंट अडकल्या काय? खाली या सगळ्यांनी, बसू नका वरती. कमेंट करा सगळ्यांनी, खाली या. सीसीवरून खाली या, कमेंट करा सगळ्यांनी.
सीसीवरून खाली या सगळ्यांनी कमेंट करा. अर्चना ताई, मनीषा ताई नमस्कार. हो नमस्कार अर्चना ताई, कशा आहेत तुम्ही? लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं अर्चना ताई. झालं का चहा पाणी अर्चना ताई? चहा झाला का? आणि तब्येत कशी आहे अर्चना ताई तुमची? आणि तुम्हाला तो ॲड्रेस तो मिळाला पुण्याचा ॲड्रेस? नंबर लाईक डन ताई. अर्चना ताई म्हणताय चहा नाही झाला. बरं बरं, माझा झाला आत्ताच. बरी आहे ताई. अच्छा, का तब्येत आता? हो मिळाला. अच्छा, मी पण का घेतला होता ना अर्चना ताई, स्क्रीनशॉट काढून ठेवलाय मी. मी म्हटलं तुम्ही आले का मग मी देईल म्हटलं. अशा तर अशा मावशीने सांगितलं होता स्क्रीनशॉट काढून घे, तुम्हाला द्यायचं आहे म्हणून. हम्म. ठीक आहे, मग मिळाला ना तर जाऊन या. अर्चना ताई मला बाजीराव दादांनी मला पाठवला. अच्छा अच्छा, हो हो, त्या दिवशी मग दाद ते दादा पण होते, आम्ही तिथेच होतो. आशाताई मी अं, कोणाच्या लाईव्हला होतो? यांच्या लाईव्हला, सरकार सरकार दादा आहे ना त्यांच्या लाईव्हला होतो आम्ही सगळे, तेव्हाच दिला. हा अच्छा, मग त्यांनी घेतला असेल हा. तेव्हा मग मी बोलत होती ना अर्चना ताईंना द्यायचं आहे म्हणून. बरोबर बरोबर, बरं झालं बरं झालं त्यांनी का दिला असेल ना. ठीक आहे, बरं झालं दिलं तर खूप चांगली गोष्ट आहे. जाऊन या मग तिथे जरा, बघा कसं वाटतं काय वाटतं ते. झालं घर का घराचं काम अर्चना ताई तुमचं? हो का? हो. राजेंद्र दादा हाय. राजेंद्र दादा मध्ये स्वागत आहे तुमचं. थांबा मी परत येते. हो हो चालेल चालेल अर्चना ताई. थांबा मी येते परत. हां ठीक आहे ठीक आहे अर्चना ताई या.
सीसीवरून खाली या, कमेंट करा सगळ्यांनी आणि बोला पटापटा, कमेंट करा पटापटा.